आज श्री साईकृपा साई सभागृहामध्ये सन 2024चा दिनदर्शिका उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ सभासद या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी या दिनदर्शिका उद्घाटनाला बरेचशा मान्यवरांनी त्यांची या ठिकाणी मतं व्यक्त केली. संस्थेच्या बाबतीत कारभार करीत असताना अनेक प्रसंगाला अनेक समस्यांना या ठिकाणी तोंड द्यावं लागतं आणि ते तोंड देत असताना अनेक अनुभव येतात आणि अनेक अनुभव शिकता शिकता आपण पुढे जात असतो. मी बेलेगावामध्ये ज्यावेळेस समजा चक्कर मारायला समजा मी नेहमी रोज सकाळी संध्याकाळी जातो, परंतु एक व्यक्ती अशी आहे का ती नेहमी मला म्हणते का काय भानगड काय तुमच्या ह्या यशाचं गुपित काय हे आम्हाला कळत नाही का बुवा, हे सर्व टीम सर्व एकत्र घेऊन जात असताना आज एवढा मोठा व्यवसाय सामाजिक कार्य तुम्ही करताय. तर मी त्यांना नेहमी सांगतो का यशाचं गुपित काय नाही, फक्त विश्वास आणि नम्रता ह्या दोन गोष्टी तुमच्याजवळ असल्या तर तुम्हाला कुठल्याही बाकीची गोष्ट करण्याची गरज नाही. आणि नेमकी या गोष्टीचा आपण या ठिकाणी अभ्यास करत असतो. आता या ठिकाणी बोलता बोलता आमचे मार्गदर्शक संभाजी शेठ चव्हाण यांनी सांगितलं का साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेला मी या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम या ठिकाणी अटेंड करतो, येतो, येत राहणार आणि या ठिकाणी आले तर मी काही ना काही या ठिकाणी घेऊन जातो. साहेब, हे तुमचं उदारत्व तुम्ही जे बोललात या गोष्टी खरं खरं अभिमान, आम्हाला सुद्धा त्या गोष्टीचा अभिमान वाटतो. परंतु साहेब, हे करत असताना आम्ही सुद्धा आमचं संचालक मंडळ दरवर्षी एक बाहेर जात असतो. बाहेर जगात काय चाललंय, काय काय कल्पना, काय काय गोष्टी राबतात त्या गोष्टीचा त्या ठिकाणी संचालक मंडळ सर्व अभ्यास करतं. अभ्यास दौरा केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला चांगलं काय वाटले, ज्याप्रमाणे तुम्ही साईकृपा पतसंस्थेतून काही ना काही घेऊन जाता, तसंच आम्ही साईकृपा पतसंस्था परिवार हा ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस बाहेर काही ना काही चांगलं घेऊन येत असतो आणि ते घेऊन आल्यानंतर त्याची आपण या ठिकाणी मांडणी करीत असतो. आणि नुसती मांडणी करून नाही तर ते यशस्वीरित्या या ठिकाणी पार कसं पाडता येईल आपल्याला, ह्या सर्व गोष्टींचा या ठिकाणी विचार केला जातो. हे सर्व करीत असताना संचालक मंडळाची एकजूट, संचालक मंडळाचं ह्या सर्व गोष्टीवर जानकू शेठ बोलले, विठ्ठल शेठ बोलले, ताजे साहेब यांनी जे बोलले, तुम्ही तुमच्या अंगात नम्रता आणि एक पाय तुम्ही मागे घेण्याची तुम्ही तयारी ठेवली ना तर तुम्हाला कुठलीही गोष्ट अशक्य नाही.
सुरुवातीला समोरचा माणूस काय बोलतोय हे तुम्ही ऐकून घ्या आणि मग तुम्ही तुमचं मत व्यक्त ज्यावेळेस कराल तर तुम्हाला त्या गोष्टीला यश आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. माझ्या पाठीमागं माझ्या पायावर पाय देऊन आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष एक चांगल्या प्रकारचं मला 22 वर्ष त्यांनी या ठिकाणी साथ दिली. त्यांच्याच पाठोपाठ आमच्या संस्थेचे सचिव सावकर शेठ पिंगट असतील, माझे मित्र लहानपणापासूनचे मित्र संजयजी विश्वासराव, गणेश शेठ सोनवणे, महादू शेठ पिंगट, सर्व संचालक मंडळ, आमचे राकेशजी डोळस असतील, अब्बासभाई असतील, हे सर्व. आत्ताच कोणीतरी राजू साहेबांनी सांगितलं का चेअरमन साहेब बोलल्यानंतर का पुढचा विषय कोणी काढत नाही. तर साहेब त्याचं मुख्य कारण असतं का आपण एखादी जर गोष्ट राबवायची असेल तर त्या गोष्टीचा पहिला अभ्यास केला जातो. बाहेर गेल्यानंतर संचालक मंडळाला सर्व गोष्टी दाखवल्या जातात. त्या ठिकाणी दाखवत असताना ते नियोजन योग्य आहे की अयोग्य आहे याचा विचार केला जातो आणि लगेच ते काम चालू केलं जातं. कारण संचालक मंडळाला पटवून सांगायची गरज पडत नाही, कारण एक्झाम्पल त्याचा पाहिलेला असतो बाहेर. त्यामुळे या सर्वसाधारण गोष्टी शक्य होतात. त्यात वादविवाद, तंटा किंवा ओढाओढी हा प्रकार कधीच होत नाही. आणि होत नाही म्हणण्यापेक्षा जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहेत साहेब, साईकृपा पतसंस्थेमध्ये तो प्रकार मी कधी होऊन देणार नाही, एवढी या ठिकाणी मी तुम्हाला शाश्वती देतो. सहकार चालत असताना 18 वर्ष साहेब आपण 100% या ठिकाणी वसुली केली. पण मगाशीच आमच्या सचिव यांनी सांगितलं का एक 2-3 वर्षाचा काळ हा सर्व संस्थांना अटीतटीचा आणि म्हणजे अडचणीचा, तरी सुद्धा साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची सतत 18 वर्ष 100% असल्यामुळं त्याची अजूनही वसुलीला कमांड चांगली आहे. का आपण 90, 95, 96, 97% पर्यंत आज या ठिकाणी वसुली करतोय. आणि पतसंस्था फक्त कर्ज देणे कर्ज घेणे हा उद्देश न ठेवता आपण समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो. समाजाला काय दिलं आपण काय म्हणतो, पेरलं त्याशिवाय उगवणार नाही. त्यामुळं साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा सामाजिक कामावर पहिल्यापासून भर राहिलेला आहे. आणि ज्यावेळेस सामाजिक काम कराल, लोकांसाठी तुम्ही काहीतरी कराल, त्याच वेळेस लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन, तुमच्या संस्थेत तुम्हाला आज ठेवी ठेवण्याचा दृष्टिकोन, सगळा दृष्टिकोन ऑटोमॅटिक बदली होतो. आज लोक आपल्या भरोश्यावर लाखोच्या ठेवी देत आहेत आपल्याकडं, हे आपलं भाग्यच आहे. लोकांनी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये ठेवी का ठेवाव्यात याला सुद्धा काहीतरी विशिष्ट प्रकारचे एखादं वलय पाहिजे आणि ते वलय आपण साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था सामाजिक काम करण्यात आणि सामाजिक कामात आपण जास्तीत जास्त वेळ दिला, त्यामुळे आज साईकृपा पतसंस्थेची आज आपल्याला या ठिकाणी भरभराट दिसते. मग वाचन संस्कृती कुठंतरी त्या ठिकाणी मागं पडत चालली.
आपण म्हणतो का आता कोण येणार आहे किंवा काय होणार आहे, असं नाही. तुम्ही मांडा तर खरं, तर आपण लोकांपुढे ते सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला की वाचन संस्कृती सुधारावी, त्याच्यात वाचनात अजून गोडी निर्माण व्हावी, त्यासाठी 15 जानेवारी संस्थेचा 23वा वर्धापन दिनाच्या निमित्त साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे आपण वाचन संस्कृती त्या ठिकाणी चालू करत आहोत. आणि ती कशा प्रकारे चालू करीत आहोत, संस्थेने जर ठरवलं का ती सर्व जे आपण आज कंपार्टमेंट केलेले ते एका दिवसात आपण भरून टाकू, पण त्याला काय अर्थ राहणार नाही. मग त्यासाठी आम्ही त्या एक योजना केली का बुवा ज्या ज्या ठिकाणी लोकांना आम्ही त्याचं आवाहन केलं का बुवा साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था वाचनालयचं नियोजन चालू करते, कुणाला जर पुस्तकं त्या ठिकाणी भेट द्यावीशी वाटली तर प्रत्येकाने भेट द्यावी त्या ठिकाणी. असं करून तालुक्यातून कोल्हापूरवरून साहेब बरीचशी पुस्तकं आली, सांगलीवरून बरीचशी पुस्तकं आली. आपल्या तालुक्यात प्राध्यापक असणारे कैलासजी सोनवणे साहेब यांनी या पुस्तकाच्या लायब्ररीसाठी 25,000 रुपयाचा निधी दिलेला आहे. महादेव शेठ वाघ असतील यशवंत पतसंस्थेचे आमचे मार्गदर्शक, त्यांनी या ठिकाणी 15,000 रुपये दिलेत. असे बरेचशा मान्यवर लोकांनी या ठिकाणी त्या पुस्तकांच्या लायब्ररीसाठी आपल्याला निधी दिलेला आहे आणि त्याची संस्था खरेदी करून त्या ठिकाणी काही लावणार आहे. काही कंपार्टमेंट आपण त्या ठिकाणी थोडी मोकळी ठेवणार आहे, ती कशासाठी का सर्व जर आपण त्या ठिकाणी पुस्तकं भरली तर आपल्याला जागा राहणार नाही. मग ती काही पुस्तकं आहे ना डिमांडेबल, म्हणजे आता उपसरपंच राजू शेठ का तुम्हाला वाटलं का मला हे पुस्तक पाहिजे का तुमच्या डिमांडवर आपण ते पुस्तक त्या ठिकाणी ठेवणार आहे, तर ती काही जागा त्यासाठी आपण या ठिकाणी मोकळी ठेवणार आहे. सांगायचं तात्पर्य काय का नुसतं पतसंस्था चालण्यामागचा हेतू तर सामाजिक कार्य, तुमचं सामाजिक कार्य तुम्ही त्याच्यात जर चांगल्या प्रकारे केलं तर संस्थेला म्हणजे संस्थेचा पाहण्याचा दृष्टिकोन, सभासदांचा विश्वास, जनसामान्यांचा विश्वास हा संस्थेवर वाढतो आणि तेच नेमकं आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कामी सर्व संचालक मंडळ, आमचे सर्व शाखांचे सल्लागार, सर्व शाखांचे आमचे कर्मचारी, आमचे ह्या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव साहेब असतील, आमचा सर्व कर्मचारी स्टाफ हा हिरारीने भाग घेऊन त्या ठिकाणी सर्व प्रयत्न करीत असतो. सामाजिक कार्यामध्ये साईकृपा नागरी सहकारी पत संस्थेने काय काय सामाजिक कार्य केली ही सांगण्याची या ठिकाणी गरज नाही, कारण तू ही सगळं कामं या ठिकाणी सर्वांना माहिती आहे. आणि भविष्यात सुद्धा जी जी कामं सामाजिक साईकृपा नागरी सहकारी पत संस्थेच्या आवाक्यात येतील, सभासदांच्या सांगण्यानुसार, गावातील मान्यवरांच्या सांगण्यानुसार जी जी आपल्याला सामाजिक कामात या ठिकाणी योगदान देता येईल ते 100% या ठिकाणी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था सामाजिक कामात योगदान देणार, हा माझा तुम्हाला या ठिकाणी शब्द आहे. आपण या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या कॅलेंडरच्या वितरणाला सर्व मान्यवर, त्या संभाजी शेठ असतील, माने साहेब असतील, जानकू शेठ डावकर असतील, आमचे उपसरपंच राजेंद्रजी पिंगट साहेब असतील. राजेंद्र पिंगट साहेब हा इतक्या मोकळ्या मनाचा माणूस आणि माझा क्लासमेट आहे.
त्या व्यक्तीविषयी मला फार म्हणजे पहिल्यापासून आपुलकी असणारे, म्हणजे त्यांना सुद्धा माझ्या नेहमी कामाला माझा नेहमी उत्साह वाढवतात कुठल्याही गोष्टीला. म्हणजे असं सर्वच असे आपले मान्यवर ताजू साहेब असतील, विठ्ठल शेठ असतील, सर्व. आणि मगाशी तुम्ही साहेब बोलता बोलता कोणीतरी उल्लेख केला का साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेला महाराष्ट्राभर पोहोचवलं. आज ज्यांनी साईकृपा पतसंस्थेचा आलेख दरवेळेस महाराष्ट्रभर करतात असे आमचे शिवनेरी न्यूज चॅनेलचे संस्थापक गणेशजी चोरे साहेब यांनी साईकृपा नागरीचा खरंच व्याप्ती या ठिकाणी वाढवली, त्याबद्दल साहेब तुमचं मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. नाव या ठिकाणी सर्वांचंच घेता येईल, परंतु सर्वांचे त्या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.